म्हणून आपण गंधकानं कुठलीच बुरशी जिवंत राहत नाही आणि गंधकाचं कोटिंग देतो. तर आपल्याला खाण्यायोग्य किती गंधक असेल तर त्याचं 1500 पासून 2000 ppmच्या आतमध्ये गंधक राहायला पाहिजे. अजून जे भुरी धुरी जी देतो ना, त्याचं जे इथं चोळल्यानंतर मशीनमध्ये, हँडलिंगमध्ये, दुकानात गेल्यावर जी ह्या मण्यावर जी बुरशा वाढते ते वेगवेगळ्या, म्हणजे म्युकरमायकोसिस सारख्या आपल्या काळ्या भाकरीवर जी बुरशी वाढते ना, त्या बुरशा वाढू नये म्हणून ह्याच्यावर सल्फरचं धुरीचं कोटिंग दिलं जातं आणि त्या कोटिंगचं ppm हे 1400 पासून 2000च्या आत असावं मध्ये, आणि ती त्याचं कोटिंग दिलं की मग बेदाना खराब होत नाही.
कोटिंग करायचं. करेक्ट.
आणि असा जरी माल तुम्ही ठेवला तर याला मग डायरेक्ट फ्रीजमध्ये पाहिजे. आणि बिगर सल्फरचा बेदाना हा खाण्यासाठी प्रचंड चांगला असतो, पण सल्फर काही अंशी शरीराला पण चालतं. आता साखरेमध्ये सल्फर असतंय, शुगरच्या फॅक्टरीमध्ये सल्फरचा वापर होतो, ह्याच्यामध्ये होतो बेदाण्यामुळे. मध्ये ह्याच्यामध्ये सल्फर वापरण्याचं सगळ्यात मोठं कारण म्हणजे दुकानात, किराणा दुकानातनं शेल तुमच्या घरी दीपावलीच्या लाडू जाईपर्यंत त्याच्यावर बुरशी येऊ नये म्हणून त्याला सल्फर कोटिंग दिलं जातं.
बरोबर.
आणि त्याचं प्रमाण असतं टनाला अर्ध्या ग्रॅमनं किलोला आपण सल्फर देतो आणि ती सल्फर सगळ्या शेडच्या बाजूने पॅक करायचं आणि आतमध्ये त्यात सल्फरला आग लागते. सल्फर हे ज्वलन असते, म्हणजे ज्वलनशील आहे आणि त्याला थोडं कागद टाकली आणि ती जळतं आणि त्याचा जे धूर होतो त्याचा सगळ्या बेदाण्याच्या वरनं कोटिंग येतं.
ज्वलनशील आहे.
कोटिंग घेण्यासाठी आपण वेगळं काय करतो तर अर्धा ml न ऑइल मारतो, इथाईल ऑइल जे आहे ना ती ऑइल अर्धा मिलीनं मारतो आणि त्याच्याबरोबर पाणी देतो आणि त्या पाण्यामुळे ओलसरपणामुळे जी कार्बन डायऑक्साईडचे जे कण आहेत त्याचं सल्फरयुक्त ते त्याच्या बाजूला ती कव्हर होतात. म्हणून बेदाण्याची टिकवण क्षमता वाढण्यासाठी नवीन संशोधन ह्या 15-10 वर्षामध्ये सल्फरचा वापर जास्त आला. अगोदरचं सल्फर ही द्राक्षेला दिलं जात होतं, आता बेदाण्यामध्ये दिलं जातं.
सांगली.